नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे ॲक्च्युली आता वाजलेत किती माहीत आहे का, 1:30-2 वाजलेत. तर आत्ता आपण चाललेलो आहे थोडंसं सपाटच. अवनीला नाही नेत आहे, अवनीला <laughs> थोडासा फेरफटका मारवतो आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत. तर ॲक्च्युली लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही मध्ये बघितलं असेल आपण 1-2 व्हिडिओपूर्वी की तिकडे जाऊन आपण गोमेटी खाल्ली होती. गोमेटी आहेत ना, रानटी तोंडली बोलू शकतो आपण, खूप छान लागतात अशीच खायला आणि ॲक्च्युली त्याची भाजी पण करतात. तर आज असा विचार आहे की थोडीशी भाजी करायची. त्या भाजीसाठी गोमेटीच्या शोधात आपल्याला निघायचं आहे. पाऊस आला तर अवनीला घरी सोडूया आणि मग हां हो हो जाऊया, चल तिथे पहिलं. तर अवनीला आता घरी सोडूया, पाऊस आलाय बारीक बारीक, आणि त्याच्यानंतर मग निघूया. बंटी आहे सोबत, तर बंटीसोबत मग जाऊन गोमेटी घेऊन येऊ, त्याची भाजी बघूया. आज करू नाही तर मग उद्या करू सकाळी, बघूया कसं कसं जमतंय ते. चला मंडळी, बंटी पण आलाय. जेवलास की नाही?
जेवलो जेवलो, जाम जेवलो.
जेवण वगैरे उरकलंय. तर आता जरा आम्ही चाललोय सपाटास फेरफटका मारायला. वातावरण मस्त झालंय, पाऊस थांबलाय. हा आपण निघालोय तर आहे म्हणजे बारीक बारीक पडतोय पण थांबलाय.
थांबलाय थांबलाय,
तिकडं तर सह्याद्रीमध्ये धुकं आलंय, गायब झालाय सह्याद्री एकदम.
काय दिसत पण नाही.
ही बघा जंगली तोंडली बोलू शकतो आपण यांना. तर हे गोमेटीचा वेल कसा असतो दाखव रे बंटी जरा.
हा बघ.
ही बघा पानं सेम त्याच्यासारखीच नाही, तेंडल्यासारखीच तेंडली असतात ना घरची तोंडली, तसाच हा वेल असतो. हा बघा, ह्या वेलाला अशी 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 मग ही सेम तोंडली. म्हणजे तुम्ही म्हणाल हे डायरेक्ट दाखवले तर म्हणा तोंडलीच आहेत, पण हे जंगली तोंडली बोलू शकतो. गावाला आमच्याकडे याला गोमेटी बोलतात, तुमच्याकडे काहीतरी वेगळं म्हणत असतील. भरपूर आहेत बंटी, ती हो वरती बघ, ह्या बघा ह्या साईडला पण आहेत, भरपूर आहेत बंटी.
भरपूर आहेत.
याला एकाच वेळाला मला वाटतं भर है ना.
हे बघ, हे बघ पिकलेत बघ, हे बघ
हा पिकलाय.
पिकला इथं. वाटतंय लगेच तोंडात टाकावं, खावं मस्त पैकी.
खायला पण मस्त लागतं ते.
कुर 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 कुर.
आवाज येतो ना टक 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 टक, मस्त. बरीच आहेत ह्याच्यावरती.
काय रे
दिसला तो एक आहे तो वरती, त्याच्यावरती बघ एक
काय? हा दिक्या दिक्या दिग्या दिग्या.
दिग्या.
हा ना क्या
सॉलिड एकदम.
हा बघ एक मोठा.
अरे लपन होता, लपून राहत होता एकदम.
हा ना त्याची काय.
मोठा वेल आहे रे.
मग अजून येतील ना,
येतील तर. ॲक्च्युली गोमेटी आहेत ना, गणपतीपर्यंत तुम्ही खाऊ शकता, म्हणजे तोपर्यंत मिळतात, नंतर तो वेल काय राहत नाही एवढा.
पावसाळ्यात जास्त येतात ना
हां, पावसाळ्यातच जास्त.
भाज्या, कशा येतात तशाच.
सेम रानभाज्यांसारखं. ही पण एक रानभाजीच, हे तुम्ही अशीचही खाऊ शकता, चांगले लागतात मस्त कुडूम कुडूम खायला. बघा बंटी खातोय कुडूम कुडूम.
मस्त.
भाजीसाठी बस होतील ना रे?
तर जास्त पुढे जाऊन बघू थोडा, जाऊ आपण टोकापर्यंत.
बस झाली. अजून बघूया थोडीफार भाजी मस्त होईल याची. हां, पुढे टोकाच जाऊया.
च्या मायला
हां,
आपक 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 आपक
ॲक्च्युली जास्त काही शोधाशोध करायला पण लागत नाही, आपण पायरीच्या पाठीच आहे आणि तिकडे ही गोमेटी आपल्याला मिळालेत. हे नशिबाचा भाग सगळा,
च्या गावात
कसं जो पहिला आहे तो त्याला मिळतं. तर हे कोणी नजर गेली नसेल, बहुतेक काढलेलं आहे बघा, ही वाकवलेली आहे ना वेल, तर वाकवलेली आहे.
कसले आहेत बघ,
हे बघा मस्त आहेत रे, टमटमीत आहेत.
एकदम भारी.
याच्यासारखी आपली काय असतं ते कारट, कारट ना, कारट आपण दिवाळीला वापरतो ना, तशी झाले टमटमीत.
गोलवाले
<laughs> हां,
पिकलेला आहे थोडा एक, अजून शोधूया काय भेटतो तर बघूया.
असणार मोठा वेल आहे. नजर नजर नजर.
चला मिक्सिंग आहे ना,
हो, मिक्सअप आहे सगळं.
वरून ठेवलेली आहे रे. आणि
ओढून ठेवली आणि ओढली ना री, ज्याला मिळाली ती काढली, वरची वरची काही दिसली नाही वाटतं, ती राहिली.
हा निलेश ध्यान काढायला लागते ते.
हां, निलेशाचं कुरण हे.
हां नाही केला नसेल, नाही कुठे नाही
चल एवढीच.
शी भेटले ना मोठे मोठे जून एकदम.
भाजी चांगली होय. एकच नेलं असणार कोणतरी, शक्यतो.
एकच एकच रे. हायलेला गेलेला होता असेल.
हां, नेली असणार आहे कोणतरी.
चल जाऊ दे, चला.
एक छोटासा आहे या बाजूला, छोटा आहे तर राहू दे.
अरे आपणच येणार कधीतरी खाणार. पावसानं पण
एक भेटला आपल्या नशिबात.
काला केलंय.
पाऊस येईल बहुतेक आला तर.
ही भाजी ना म्हणतात तिला, हे खाबर ही भाजी ना.
हां, हे खापऱ्या, खापऱ्या नाही तर काय काय जण याला पत्री म्हणतात. ही भाजी नाही, ही भाजी इथे भरपूर आहे. ह्या मामीचं ॲक्च्युली कुरण आमच्या, तर मग पूर्ण बांधायला आहे इकडे.
हे बघ, याने हे पण केलेलं आहे बघ.
हे बघा. चला मंडळी, घरी आलेलो आहे. तर ही गोमेटी, पिशवीमध्ये गोमेटी आहे, बरीचशी आहेत, थोडीशी तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेत. तर आता मंडळी घरी आलेलो आहे. तर या गोमेटीची भाजी आज नाही करणार आपण, उद्या करूया. नाही उद्या करूया. तर आता तर जरा फ्रेश वगैरे होतो. जंगलात थोडंफार जरी आतमध्ये गेलं ना तरी पण भिजायला होतं, कारण पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे भिजणं हे होतंच. <laughs> चला मंडळी, आलेलं घरी, तर भेटूया उद्या सकाळी. इकडे बघताय मंडळी, ही आहेत गोमेटी रानटी तोंडली. तर आता ही पहिली तर साफ करून घ्यायची, तोंडल्यासारखीच कापायची. हां मयुरी, तोंडल्याचं कसं दोन्ही बाजू आपण टाकतो.
हो.
याच्या बिया थोड्याशा कडक असतात, मात्र तोंडल्याच्या कशा नरम असतात.
आणि शिजायला पण वेळ लागतो याला, थोडा कडक असतात ना.
हां हो, शेवटी रानटी ते रानटी ना.
कापून पाण्यात टाकते.
ते बघा इकडे हे थोडंसं जून झालं, एकदमच जून आपण नाही घेऊया, भाजी बरोबर नाही होणार. त्यासाठी थोडंसं जे कोवळी कोवळी आहेत ना तीच घ्यायची. ही बघा, 4 किंवा 6 भाग तुम्ही करू शकता. बिया बघा कशा जाड जाड आहेत, एकदम गोल गोल. हे पिकलं आहे. तर अशा प्रकारे मंडळी ना ही सर्व गोमेटी पहिले तर चांगली कापून घेऊ, त्याच्यानंतर मग चुलीवर मयुरी फोडणी देईल. एकदम जर जून वाटत असेल ना तर त्याच्या बिया तुम्ही काढू शकता, कारण ह्याच्या बिया थोड्याशा ना
जाड्या आहेत ना, त्या तोंडात येणार.
हो, तर त्या तुम्ही काढू शकता. अदरवाईज कोवळं असेल तर डायरेक्टली घेऊ शकता. तर ही गोमटीची कधी भाजी बनवलीतच तर त्याच्यासाठी ही टीप आहे, नाहीतर मग दाताखाली त्या बिया येतील. बाकी काय ना, खायला काय त्रास नाही तसा, कारण ही गोमटी अशी कच्ची पण खायला मजा येते. ॲक्च्युली त्या बिया मस्त दाताखाली वाजतात ना कुडूम कुडूम, मजा येते खायला. तर आज जरा जास्त प्रमाणात म्हटलं काल भेटलेली, तर म्हटलं घरी घेऊन जरा भाजी बनवूया त्याची. आणि ह्या सगळ्या गोष्टी बऱ्याच वेळा आपल्याला आता दिसण्यात पण येत नाहीत, आणि पुढे पुढे ह्या गोष्टी खायच्या होत्या ह्या पण कदाचित पुढच्या पिढीला माहिती नाही, माहिती असतील ना असतील.
अवनी मोठी झाली की बघेल व्हिडिओ.
हो, <laughs> अवनीला तेव्हा समजेल तरी, हा बाबा हे खाल्लेलं. हे बघा ह्याच्या कशा बिया जाड जाड आहेत ना, या बिया काढून घ्यायच्या, खूपच जाड बिया आहेत. जून झालं ना ॲक्च्युली थोडंसं जून जून व्हायला लागलं की ते बिया जाड जाड होतात.
गोमेटाची भाजी कापून घेतली आपण इथे आणि त्याच्या बिया वगैरे जोन होते ते काढून घेतल्या.
हां, अच्छा,
इथे बटाटा कापून घेतला बारीक, इथे कांदा, वाटण आहे आपलं गोडा मसाला आणि हा मसाल्याचा डब्बा आहे आपला.
ओके
हळद, मसाला, राई जिरं, मीठ, लसूण घेतले.
ओके, फोडणी देऊया आता. गावाकडची चूल, इकडे बटाटे पण आहे ना भाजायला ठेवलेत, मस्त लागतात बटाटे भाजून. आणि इकडे आता फोडणी द्यायची.
तेल टाकून घेतले. तेल तापलं आहे, आता कांदा घालूया.
चुलीवर आहे ना भांडं लगेच तापतं, तेल पण त्यामुळे लगेच गरम होतं.
हो, कांदा मस्त परतून घेऊया लाल होईपर्यंत. कांदा मस्त लाल झालाय, हळद घालते. आपला गडशी बंधू मसाला परतून घेते. हळद मसाला परतून घेतलाय. आता आपण आपला गोडा मसाला घालूया.
गावाकडे शक्यतो हा गोडा मसाला जेवणाची चव वाढवतो.
गोडा मसाला परतून घेतलाय, आता भाजी घालूया.
गोमेटे जेवढी कोवळी कोवळी असतील ना तेवढी चांगली. जून असतील तर आठवणीने त्यातल्या बिया काढायच्या, कारण बिया कडक असतात. खायला असं काही प्रॉब्लेम नाही, फक्त दाताखाली नंतर तुम्हाला कडक कडक थोड्याफार लागतील, त्यामुळे बिया शक्यतो काढायच्या. थोडंसं कठीण काम असतं पण ठीक आहे, खायला चांगलं लागतात नंतर.
बटाटा पण घालते.
चूल मस्त पेटले बघा, बटाटे पण भाजताय तिकडे.
भाजी परतून झाले, आता मी मीठ घालते. थोडंसंच मीठ घालते कारण मसाल्यामध्ये मीठ आहे. पाणी घालते. गोमेटे थोडे कडक असतात म्हणून पाणी घालते. जेवढी भाजी आहे तेवढं पाणी घालते. शिजले पाहिजेत ना व्यवस्थित म्हणून.
हो, आणि आता छान प्रकारे शिजवून घ्यायची भाजी.
हो, मोठा कड काढायचा, झाकण ठेवून शिजवूया.
ओके, मग सकाळच्या न्याहारीमध्ये आज आपल्याकडे गोमेटीची भाजी आणि चपाती आहे.
चपाती.
न्याहारीला शक्यतो भात वगैरे खात नाहीत, चपाती किंवा भाकरी आणि भाजी खाल्ली जाते. कोंबडी ओरडतात, कोणतरी आलं वाटतं. तर आता भाजीला मस्त कड आलाय, तर एक कड आलं की नंतर मग झाकण मारून ठेवूया, मग भाजी होईल तयार. इकडे ब्लॅकीला चपाती दिले आणि अवनी आता बघत बसलाय ब्लॅकीला.
भाजी मस्त तयार झाली मंडळी आणि बटाटे पण भाजलेत. ॲक्च्युली हे ना लाल बटाटे होते, मुंबईवरून आणलेले बटाटे आहेत ते. तर खास नालासोपारचे इथे मार्केटमध्ये एका वेळेस बघितले मी. आपण ॲक्च्युली व्हाईट कलरचे जे बटाटे आहेत ना ते वापरतो आणि हे लाल कलरचे होते. मुंबईला पण आम्ही हे वापरून बघितले होते, थोडेसे गोड असतात, बाकी बटाटे खायला चविष्ट आहेत. तर आज 2 बटाटे टाकलेले भाजायला. तर या मंडळी बटाटा भाजायला, म्हणजे काहीच नसेल ना तर तुम्ही हा बटाटा पण भाजून खाऊ शकता, मस्त लागतात. मस्त भाजला. ॲक्च्युली चुलीचे निखारे एकदम भारी होते ना, निवांत भाजलाय तो. भारी एकदम. ॲक्च्युली भाजून खाण्याच्या गोष्टी आहेत ना भारी लागतात, म्हणून चिकनमध्ये पण आपल्याला बघा तंदुरी वगैरे भारी लागते, भुजिंग तंदुरी या सगळ्या गोष्टी चांगल्या लागतात. पहिले लोकं भाजूनच खायचे, आता आपल्याला सगळं मसाल्यांची चव लागली. मस्त आहे. आम्ही खाते खाते हो ने. अरे वा, आवडला? हां, कसं आहे? कसं आहे?
मस्त सांग.
मस्त आहे. अवनी पण एक बटाटा अवनी खाते, एक मी घेतलाय. मस्त. अरे वा. गावाला अवनीला आणल्यामुळे कसं माहिती आहे का, मला ज्या ज्या सवय येते तिला लागणार आहे एवढं नक्की. बटाटा वगैरे पण खाते आवडीने, ranbhajya खाते, पालेभाज्या खाते, चिकन मच्छी मटण सगळं खाते. नाव नाही. अरे ब्लॅकी आला, कुठे गेलेलास काल? काल आला नाहीस तो? बटाटा खातोय. बटाटा आवडला त्याला भाजलेला. बटाटा खातोय आवडीने ब्लॅकी. या मंडळी न्याहारीला या. इकडे ही गोमेटीची भाजी आणि चपाती अशी आजची न्याहारी आहे. बरोबर जेवायच्या वेळेला मंडळी लाईट गेलेली आहे. तर आता मी थोडंसं पुढे दरवाजाकडे आलो आहे. तर लाईट गेली ना, <laughs> आमने सांगते लाईट गेली. तर या मंडळी जेवायला या. भाजी कशी झाली सांगतो तुम्हाला. मस्त. कसं आलं अवनी? मस्त. आवडली ना? नाचते अवनी? सामे नाचते.
चमचम नाचायला बोलवते डेझीला. अवनीला डेझीची आठवण येते ब्लॅकी आला की नाव नाही. तर चला म्हणजे आता जेवण घेतोय. तर आपण काल ॲक्च्युली गोमेटी आणलेली जंगलातून आणि त्याची आज आपण भाजी केली. तर छान अशी भाजी झाली मंडळी आणि आता सर्वजण जेवतोय. तर तुम्ही सुद्धा जेवायला या. गावाला आलात की अशी काही जंगलाची भाजी तुम्ही खाता की नाही आणि गोमेटी तुम्हाला माहिती आहेत की नाही जरा कमेंट करून नक्की सांगा. अवनी इकडे खाऊ घालते ब्लॅकीला आणि ब्लॅकी खातोय मस्त ना. पाहुणा आलाय आमच्याकडे, ॲक्च्युली आहे तो गावातलाच, तर आता 2-4 दिवस झाले आमच्याकडेच आहे. चला मंडळी आता पुरता तरी इथे थांबूया. आता मस्त जेवून घेतोय सकाळची न्याहारी. तर भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.